नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तानाजी भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक राहुल जाधव, संतोष मामा कांबळे, बाळासाहेब मामा कांबळे.
जनसामान्यांचे युवा नेतृत्व, गोरगरिबांच्या सदैव हाकेला धावून जाणारे व प्रेमळ स्वभावाचे युवा हृदय सम्राट माननीय श्री पैलवान तानाजी भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त टायगर ग्रुप खानदेश.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.